महिलांच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी असते आणि त्यामुळे नवरात्रीचे कडक आणि निरंतर उपवास करू नका. रुपाली चाकणकर. बावीस तारखेपासून आदिमाय आदिशक्तीचा जागर सुरू होतो आहे. महिलांनी स्वतःच्या आरोग्याचीही जरूर काळजी घ्यावी. कोणाच्या भावना मला दुखवायच्या नाहीत, मात्र नवरात्रीचे उपवास कडक निरंतर याच्या मागे लागू नका. आधीच आपलं हिमोग्लोबिन कमी आहे, पाच सहाच्या पुढे आपलं हिमोग्लोबिन नाही, फार फार तर सात आठ भरतं. एवढी वाईट अवस्था आपल्या शरीराची असताना या सगळ्या गोष्टींमध्ये शरीराची हेळसांड करू नका. आपण सुपर वुमन वुमन नाही. कुणी सुपर वुमन म्हणून म्हणत असेल तर त्यांना सांगा, आम्ही सुपर वुमन म्हणून नाही तर माणूस म्हणूनच आम्हाला जगण्याचा अधिकार मागा, सन्मान मागा. सुपर वुमनच्या नावाखाली शंभर किलोचं ओझं आपल्या डोक्यावर नको. कुटुंबात प्रत्येक कामाचं विभाजन झालं पाहिजे. केवळ आठ मार्च जागतिक महिला दिवसाचा सन्मान नको, तर वर्षातील तीनशे पासष्ट दिवसांचा सन्मान हवा आहे. आमच्या हक्काच्या पन्नास टक्के वाटा आम्हाला हवा आहे. एकावन्नही कोणाच्या हक्काचा वाटा नको आहे, मात्र पन्नास टक्के वाटा हा सन्मानपूर्वक मिळायला हवा. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाच्या वतीनं भंडाऱ्यात महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर बोलत होत्या.
म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्के मतदान, पन्नास टक्के जबाबदारी आणि पन्नास टक्के नेतृत्व करत असताना या पद्धतीने आपण सगळेजण सामोरे जाऊ. बावीस तारखेपासून आदिमाया आदिशक्तीचा जागर सुरू होतोय. खऱ्या अर्थानं माझ्यासमोरच सगळ्या आदिमायाचा जागर बसलेला आहे आणि या सगळ्या आदिमाया आदिशक्तीचा जागर होत असताना स्वतःच्या आरोग्याची जरूर काळजी घ्यावी, कारण की मी प्रत्येक ठिकाणी सांगते, नवरात्रीचे उपवास कोणाच्या भावना मला दुखवायच्या नाहीयेत, पण कडक निरंतर उपवासाच्या मागे लागू नका. आधीच आपलं हिमोग्लोबिन फार कमी आहे, पाच सहाच्या पुढे काही काहींचं हिमोग्लोबिन नाहीये, फार फार तर सात आठ पर्यंत भरतं. इतकी वाईट अवस्था आपल्या शरीराची असताना सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये शरीराची हेळसांड करू नका. चांगल्या पद्धतीने आरोग्य आणि आरोग्याची जपवणूक ही आपण आपल्या महिलांच्या शरीरामध्ये केली पाहिजे. खरं तर सुपर वुमन म्हणून कधी स्वतःचा कोणी सुपर वुमन म्हणत असेल तर सांगा, आम्ही सुपर वुमन नाही, आम्ही वुमन माणूस म्हणूनच आम्हाला जगण्याचा आधी अधिकार द्या, खऱ्या अर्थानं सन्मान द्या. सुपर वुमनच्या नावाखाली शंभर किलोचं ओझं आमच्या डोक्यावर नको. कुटुंबामध्ये प्रत्येक कामाचं विभाजन झालं पाहिजे, आम्हाला मान सन्मान मिळाला पाहिजे तो तीनशे पासष्ट दिवस दिवसाचा.
Bureau report, S B N Marathi.